नमस्कार मंडळी, काय म्हणून सगळ्यात स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज मी D-Mart ला गेलतो फक्त एक दोन गोष्टी शॉपिंग करायला आणि येता येता D-Martच्या बाहेर पडता पडता जवळजवळ साडेतीन हजारचा बुक्का मस्तपैकी लागलेला आहे आपल्याला. हे बघा, दोन वस्तूसाठी घ्यायला गेलतो आणि एवढ्या सगळ्या वस्तू आल्यात.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
एवढी अख्खी पिशवी भरली D-Martच्या बाहेर येता येता. अजून जर अर्धा तास थांबलो असतो तर अजून दोन पिशव्या झाल्या असत्या.
बात तो सही है।
हे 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 एक आलं.
यही नहीं, अभी और सुनिए।
दोन आयटम घ्यायला गेलो आणि एवढे सगळं सतरा गोष्टी घेतल्यात. काय घेतलंय तू दाखव. केचप, केचप घेतलाय. अठरा गोष्टी घेतल्यात आम्ही. म्हणजे जवळजवळ साडेतीन हजारचा बुक्का मस्तपैकी लागलेला आहे आपल्याला. आता मी burger बनवतोय की जेणेकरून थोडा साडेतीन हजार पचतील आम्हाला. त्यामुळे घरच्या घरीच आम्ही आता burger चालू केलं बनवायला. आता मस्तपैकी दोन दोन चार चार burger हाणतो आम्ही आणि बघूयात आता. जेवणी burgerमध्ये टाकायला हे घेऊन आली आहे की मसाला कमी पडला तर थोडंसं हे मिक्स करा, त्यामुळे burgerला टेस्ट येईल. जे देऊ जीव दे, burgerमध्ये टाकायचं दे इकडं द्या. Thank you. आता हे burgerमध्ये टाकून burger खाऊ आणि सगळं आम्ही स्वर्गर होऊ. <laughs> burgerमध्ये टाकून आम्ही ते खाऊ आणि सगळे आम्ही स्वर्गर होऊ. तर तुम्हाला याचा टेस्टी burger खायचा असेल तर यूज करा. <laughs> कांद्याला सामनाचे मस्तपैकी आपण विल्हेवाट लावूयात जागच्या जागी. त्याची सुरुवात माझ्या आधी जीवनी केली आहे, दाखवतो तुम्हाला. अरे जीव ये बाबा, ये बाबा, बबलचा पाऊस पडायला लागलाय. पळा पळा, पकडा पकडा पकडा, बबल पकडा, बबल पकडा, पकडा पकडा. ये ये बाबा, या पॉप पॉप, वरती बघ, वरती बघ. ये पकडा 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 पकडा, ये पकडा पकडा पकडा, पकडलं. आणि आता आपले बर्गर रेडी झालेले आहेत. भेटूयात ताटलीतले तिन्ही बर्गर जादूने गायब झाल्यावरती. तोपर्यंत बघत राहा कशी जादू होती. आबरा का डाबरा, गेली गेली छू. जेव इकडे, जेव इकडे. तुला जादू कशी वाटली पप्पाची सांग. पप्पाची जादू कशी वाटली तुला? कशी वाटली मामा जादू तुला? आता दाखवलेली जादू तुला कशी वाटली जीव?
ఛీ, ఎందుకురా నీకు ఏసు బతుకు? ఛీ, ఎందుకురా నువ్వు బతుకుతావు? ఛీ ఛీ ఛీ.
असं कर, छान छान कर, छान छान कर, छान छान नाही करत मग माझं ऐकत नाही बाबा. म्हणजे जीवला जादू जास्त आवडली, पण ते आता लाजते सांगायला. उगाच ती छान छान म्हणायची तर नाही आता काही. तो भेटूयात परत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.